Hello, good morning. सकाळीच पहिले देवपूजा करून घेतली आज आणि राजविकाचा टिफिन बनवला आणि मग तिला सोडवायला स्कूलमध्ये गेलो. धनराज पण सोबत होता. राजविकाचा हट्ट होता की त्याला पण घेऊन जायचं सोडवायला. आणि तिला स्कूलमध्ये सोडल्यानंतर पण दादाकडून प्रॉमिस घेत होती की ना मी घरी येईपर्यंत जाऊ नको म्हणून, कारण आज धनराजला हॉस्टेलला सोडवायला जायचं होतं. मग राजविकाची स्कूल सुटेपर्यंत घरातली रोजची सगळी कामे आवरून घेतली, जेवण वगैरे पण करून घेतलं आणि मग ती आल्यावर लगेच आम्हाला निघायचं होतं. त्याची हॉस्टेलची तयारी, पॅकिंग वगैरे सगळं कालच करून ठेवलं होतं, कारण कालच त्याला हॉस्टेलला जायचं होतं, पण पोस्टपोन झालं. पण आज फायनली त्याला जायचंच आहे हॉस्टेलला. तसे तर तो हॉस्टेलला जाऊच नाही असं वाटतं, पण अभ्यास पण महत्त्वाचा आहे त्याच्या करिअरसाठी, त्याच्या पुढच्या चांगल्या लाईफसाठी त्याला हॉस्टेलला जाणं गरजेचंच आहे, कारण घरी खूप अभ्यास नाही करत तो. मग सगळं लक्ष बाकीकडेच असतं त्याचं, मोबाईल, TV आणि लाड पण जास्त घरी, त्यामुळेच त्याला खरं तर हॉस्टेलला टाकलं आहे. तसं तर आज सकाळपासून सॅडच दिसत होता तो, जायची इच्छा तर अजिबातच नव्हती. दरवेळी हॉस्टेलला जायच्या दिवशी तो खूप सॅड असतो. मग एक दोन दिवस राहिले की मग नंतर त्याला पण काही वाटत नाही आणि आम्हाला पण सवय होऊन जाते. मामांच्या मुलाला पण सोडायचं होतं, तर मग त्यांच्यासोबतच आम्ही पण त्याला सोडवायला गेलो. मागच्या वेळी खूप रडला होता, पण मग यावेळी नाही रडला, ते तरी बरे झाले, कारण तो रडला की मग आम्हाला पण बरे नाही वाटत. पण यावेळेस हसून बाय करत होता. जाताना पण अजिबात कोणाशी बोलत नव्हता, नाही तर खूप बडबड असते त्याची घरी आल्यावर. इथे पण आम्ही घरी निघताना हसून दोघे पण बाय करत होते, त्यामुळे काही वाटलं नाही. घरी आल्यावर मग संध्याकाळचा स्वयंपाक बनवला. जास्त काही बनवलं नाही कारण मूड पण नव्हता, धनराज नव्हता. गाजरची भाजी बनवली आणि भाकरी बनवल्या आणि असं संपवला आजचा दिवस. बाय.